कोल्हापूरच्या खेळाडूंनी पुन्हा एकदा राज्यस्तरीय क्रीडा सन्मानावर आपली मोहर उमटवली आहे. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी जाहीर केलेल्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांमध्ये कोल्हापूरच्या सात खेळाडूंचा आणि एका मार्गदर्शकाचा समावेश झालाय. हा सोहळा येत्या अठरा एप्रिल रोजी पुण्यात होणार आहे. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागातर्फे दोन हजार तेवीस चोवीस सालासाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून कोल्हापूर आणि परिसरातील एकूण सात खेळाडू आणि एका मार्गदर्शकाची निवड झाली असून त्यांच्या विविध क्रीडा क्षेत्रातील योगदानाचा गौरव करण्यात आलाय. या यादीत पॅरा जलतरण प्रकारात मानसिंग यशवंत पाटील यांना उत्कृष्ट दिव्यांग क्रीडा मार्गदर्शक म्हणून सन्मानित करण्यात येणार आहे. तसंच ॲथलेटिक्समध्ये किरण पांडुरंग भोसले, रग्बीमध्ये कल्याणी पाटील आणि पृथ्वीराज बाजीराव पाटील, वेटलिफ्टिंगमध्ये अभिषेक सुरेश निप्पाणी, कुस्तीमध्ये सृष्टी जयवंत भोसले आणि सॉफ्टबॉलमध्ये ऐश्वर्या पुरी यांचा समावेश आहे. हा पुरस्कार सोहळा शुक्रवार अठरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता पुण्यातील म्हाळुंगे बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा संकुलात होणार आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी दोन हजार बावीस तेवीसमध्ये निवड झालेल्या पण पुरस्कार न मिळालेल्या आठ खेळाडूंनाही यंदाच्या सोहळ्यात गौरवण्यात येणार आहे. यामध्ये गिर्यारोहणातील कस्तुरी सावेकर, रग्बीतील वैष्णवी पाटील आणि श्रीधर निगडे, जलतरणातील अफ्रीद अत्तार, सायकलिंगमधील प्रतीक पाटील, नेमबाजीतील शाहू मानेला, ॲथलेटिक्समधील अन्नपूर्णा कांबळे आणि कुस्तीत नंदिनी साळोखे यांचा समावेश आहे. राज्यभरातील खेळाडूंसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा असलेला हा पुरस्कार मिळवून कोल्हापूरच्या खेळाडूंनी जिल्ह्याचं नाव पुन्हा एकदा उजळवलंय.